सांगितलं मी एकदम डोक्याला हात लावले. म्हणजे दोन एक आपल्या शेतकऱ्यांनी हे शेती ह्या हे हे लातूर भाग ना,
बारा लाख रुपये आले आपल्याला पूर्ण टोटल.
म्हणजे टोट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आणि आम्ही आणून खातो ना, त्यात फरक पडतो.
आणि त्याच्यात खूप फरक आहे, कारण की ते तोडताना
छान पाटी आहे सातबारा, जो आम्ही थंबनेलमध्ये फोटो दिलेला आहे, नक्की भेट द्या.
उद्देश कसं बाबा, शेती बी होते, बघणं बी होते, सगळं करणं.
ते म्हणजे त्यांना ते पण मिळकत आणि हे पण मिळकत.
हां, ते दोघं.
तर सुरुवात करते स्टिचिंग सुरेखामध्ये. तर शिलाईचा व्हिडिओ नाही, वेगळा व्हिडिओ आहे. तुम्हाला हे पाहिल्यानंतर तर हे फळ सध्या आता आपल्याकडे खूप आहे, ज्याला ड्रॅगन फ्रूट बोलतात. आणि का ए काय रेट आहे संगम? ये इकडं. संगमनी केले, तीन वर्ष झालं, सर पण आहेत. तर आपल्या शेतकऱ्यांनी हे शेती ह्या हे हे लातूर भाग ना, किती आहे इथं हे, किती आहे तुझं हे?
हे आपला एरिया जवळपास दीड एकरचा आहे.
दीड एकर आहे.
एक हजार खांबांचा प्लॉट आहे हा. म्हणजे ज्याच्यात सर्वसाधारण एका खांबाला चार ह्या हिशोबाने चार हजार रोप आहेत आपले लावलेले.
चार झाड. तर सुरुवातीला काय विचार करून केला होता?
सुरुवातीला आपली जी पारंपरिक शेती आहे ते सोडून वेगळं काहीतरी ज्याच्यामध्ये आपण लक्ष देऊ शकू, इंटरेस्टने करू शकू, अशा पॉईंट ऑफ व्ह्यूने.
हां, म्हणजे वेगळं काहीतरी आहे.
हां, नाही, लॉकडाऊनच्या वेळेस हां तेव्हा विचार केला होता की इकडे शेतीशी काहीतरी जोड व्यवसाय करून करावा, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने चालू केलेलं.
त्यावेळेस जॉब करत नव्हतास? जॉब करायचं नव्हतं? हां,
नंतर मग जॉबची ऑपॉर्च्युनिटी आल्यामुळं आणि ह्याला तेवढं जास्त दररोज लक्ष द्यायची गरज नाही असं पीक आहे म्हणून दोन्ही साईड बाय साईड होऊ शकतं.
पण मी ओळख करून देते खराबे सर, ह्यांनी मला ह्याचा खरं सांगितलं, मी एकदम डोक्याला हात लावले. म्हणजे दोन मध्ये सुरुवातीला किती खर्च आला सर तुम्हाला?
एक अकरा बारा लाख रुपये आले आपल्याला पूर्ण टोटल.
म्हणजे टोटल बघायला गेलं तर बारा लाख. तू पण आहे आणि दोघंही करतात, म्हणजे सर पण सध्या जॉबला आहेत, हा पण जॉबला आहे. पण सकाळी सहा वाजता येणं तुमचं रुटीन आहे?
हम्म.
हा,
हां, किती वाजता यायचं?
सर्वसाधारण सहा साडेसहाच्या दरम्यान येऊन जे काही
हां
नऊ वाजे.
काम आहे एक दोन तासामध्ये वाइंड अप करून पुन्हा वापस साडेनऊच्या दरम्यान वापस जाऊन वापस जॉबला रिझ्यूम करायचं.
हां, म्हणजे खूप छान वाटतं शेती करत जॉब पण सांभाळतो. लातूर जवळ आहे. किती किलोमीटर आहे आपण घरापासून आलो?
पाच किलोमीटर.
पाच. मेन कुठलं गाव तुझं तुमचं हे?
कोळपा.
कोळपा.
कोळपा. तर आणि सकाळी येता तुम्ही, संध्याकाळी पण यायचं?
संध्याकाळी असं कधीतरी वेळ भेटला तर काही काम असेल तर यायचं, शक्यतो गरज पडत नाही, संध्याकाळी काही काम पण होत नाही अंधारामध्ये.
हां, पण आता हे दुसरं, हे तिसरं वर्ष आहे ना?
हां.
हां, मी फळ खाल्लं सकाळी, घरी गेल्यावर दाखवते, कारण आता हा फुलांचं काहीतरी सीझन आहे.
हां, हे तिसरं वर्ष.
तर बॅक कॅमेरा मी दाखवते व्यवस्थित, ह्याची माहिती दे. हां हां,
सध्या ही फ्लावरिंग स्टेज आहे, म्हणजे सुरुवातीला जे आहे अशा टाईपमध्ये आहे. इथले सुकलेलं आहे, हे गेलेलं आहे.
कुठलं? ओके, हे असं. हां हां हां, असं होतं.
छोटे छोटे फुलं लागतात, त्याचं कन्व्हर्जन मोठ्या फुलामध्ये होतं.
हां हां, पूर्ण फुलतं.
हे फुल उमवतं एकदम छानपणे, फुल तर ब्रह्मकमळसारखं सेम, आणि पुन्हा त्याचं पॉलिनेशन झालं की क्लोज होणार आणि आता ह्याचंच कन्व्हर्जन फ्रूटमध्ये होणार.
हां हां,
हे फुल पुन्हा थोड्या दिवसानंतर गळून जाईल आणि ह्याचंच पुन्हा एक मोठं फळ तयार होईल.
आता हे फुल अंदाजे एक दोन दिवसात गळेल?
हो.
हं,
नाही नाही, आणखीन ह्याला सर्वसाधारण एक वाळायला, हा पूर्ण वाळून जाईल आणि मग गळेल.
सुकतं पूर्ण.
हा पूर्ण सुकून जाईल आणि मग
फळ
हां,
गळून जाईल, सुकून राहत
जरी मोठं झालं तर ते राहते समोरला बाजूला.
समोर राहतं.
एक दो
आता ह्याला फळ किती दिवस लागेल तरी अंदाज यायला?
आता हे साधारण वीस पंचवीस दिवसामध्ये मोठ्या साईजमध्ये हा येऊन जातं.
एवढं लवकर येतं पटकन? हां,
फ्लावर पकडल्यापासून एक महिनाभरात होऊन जातं.
आणि मग ते पिकवायचं कुठे की झाडावरच पिकत?
झाडावरच लाल होतं.
हां.
एक सेम आंब्यासारखं एक दोन लाल झाले की आपण सगळे काढू शकतो. त्या टाईपमध्येच थोडं थोडं शेड पिंक टाईपचा शेड झाला की काढून घ्यायचं.
मग ते हां.
ठेवल्या जागेवर पण एकदम रेड होतं.
मग त्यांना आपण आंब्याला जसं पिक तसं
नाही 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 काही गरज नाही. ठेव
नाही नाही, पुन्हा काय नाही,
काय नाही असं.
ठेवलेल्या जागेवर नॅचरली हे होऊन जातं.
उभं ठेवून द्यायचं.
आणि हे बघा, मी पहिल्यांदा पाहते हे काहीतरी वे- अशी सिस्टीम आहे, हेच खांब लागतं.
हां, स्टार्टिंगला प्रत्येक खांबाला हे चार झाड, इथे एक झाड आहे, तिथे एक आहे आणि पटी मागच्या साईडने दोन.
सी- इथे एक, तिथे एक आहे, तिथे एक आणि तिथे एक आहे.
पहिल्या वर्षी काम करावं लागतं की तुम्हाला असंच बांधत बांधत वरी न्यायचं आणि मग तिथून पुन्हा ते स्प्रेड आउट होईल बाहेर.
हां. हे आपलं साधे ह्याच्यानेच बांधलं चालतं.
हां, दोरीने बांधलेलं आहे, सा साध्या दोरीने बांधायचं फक्त.
दोरीने तर तेच ना-
पण आता पाऊस आल्यावर कुजलं हे
नाही नाही,
नाही नाही,
झालं तर? हां.
त्याला बांधून ऑलमोस्ट दोन वर्ष झालेत, काही झालेलं नाही.
हां, काय झालं नाही. हे बघा असं आता ह्या हे बघा इतके फु किती आहेत रे, नाही म्हटलं तरी ह्याला दोन, चार, सहा, सात म्हणजे
ह्या झाडाला आता बघा दोन, चार, सहा आणि इकडे एक सात. ऑन ॲव्हरेज तिकडे जर तुम्ही बघितला तर प्रत्येक झाडाला सहा सात सहा सात तर आहेतच.
हां, सहा सात आहेत.
हां,
तर ह्याचं किती किलो भरतं अंदाज आता फळ आलं तर ह्याचं चांगला अंदाज?
आता आपलं ॲव्हरेज ही सी व्हरायटी आहे आपली, ह्याचं ॲव्हरेज ऑन ॲव्हरेज साडेतीनशे ते चारशे ग्रामच्या पुढंच असतं.
हां. हां.
आत्तापर्यंत मॅक्सिमम आपलं आठशे बत्तीस ग्रामचं एक फळ झालेलं आहे.
ओके. म्हणजे एक फळ म्हणजे किती किलो होतात एका झाडाचं असं बघ?
हां, एक फळ. एका झाडाला जर समजा आपण आता जर ह्याचं ॲव्हरेज बघितलं, सात फळं जरी पकडले, तीनशे चारशे ग्रामचं जरी पकडलं तरी तुम्हाला दोन अडीच किलोच्या पुढे निघून जाईल, आरामात निघून जाईल असं आहे, तीन किलोच्या पुढं.
हां. हां. गा- आणि तुमचं ते एक मला खूप छान वाटली पद्धत की ते हे लोक इथंच हे करतात आणि इथं हॉटेल आहे छोटंसं, अं, म्हणजे त्यांच्या इथंच राहतात, ते मुलंच विक्री करतात, त्यामुळं मला वाटतं घेणाऱ्यांना पण स्वस्त पडतं.
आपल्याकडे आपण मध्ये कोणाला ठेवलंच नाही, म्हणजे जे इथून आपण बाग बागवाल्याला विकणार नाही, नाही डायरेक्ट एंड
हां. ओके. शेतकरी डायरेक्ट हे.
ग्राहकच.
हां.
कस्टमरलाच जाणार ते.
हां.
त्याच्यामुळं एकतर दोन्ही दोघांनाही फायदा, त्यांना फ्रेश फ्रूट मिळतं, आज तोडलेलं लगेच त्यांना संध्याकाळपर्यंत मिळालेलं असतं.
हां. लगेच मिळतं. हां.
जर आता नाही आपण बघितलं असं तर इथून आपण बागवाल्याला देणार, ते इथून पुन्हा मार्केटला घेऊन जाणार, मार्केटवाले पुन्हा तिथून गाड्यावर येणार, त्यांचं कमिशन हे ते ॲड करत जात तुम्ही, पण तुमच्याकडे फ्रेश क्वालिटी जी आहे ते मेन, सगळ्यात मेन क्वालिटी आहे इथं
हां. आणि त्यात त्यांचं कमिशन हे ते असतं. क्वालिटी
एक आठ
एंड
आहे.
दिवसानंतर ग्राहकापर्यंत जाते.
खाणाऱ्याला तर किमान आठ दहा दिवसाचा फरक पडलेला असतो तुमच्या हातात येईपर्यंत, तो इथे वाढणार आहे.
आणि त्याची मी नाही, आज मी सकाळी खाली आम्ही आणून खातो ना, त्यात फरक पडतो.
आणि त्याच्यात खूप फरक आहे, कारण की ते तोडताना वाचताना तोडतात, कारण की त्यांना माहिती आहे ठेवलेल्या जागेवर लाल होणार आहे आणि पुन्हा मग ते त्याच्यामुळे त्याची क्वालिटी नसणार आहे टेस्टची.
ओके, ठेवलेल्या जागेवर ते पिकून स हां, तेवढे
आपलं कसं झाडाला लाल झालं की तोडतो आणि लगेच विकतो, त्याच्यामुळे त्याची टेस्ट एनहान्स झालेली असते.
पटकन विकतात. नाही ॲक्च्युली हे काय सोलार लावलेले आहेत, हे वरचं जे दिसतं हे
हां, ते लाईट्स आहेत रोडच्या हायवेच्या
नाही, ते लाईट आहे.
लाईट आहेत का? हे बघा इथे एक फळ दिसतंय, म्हणजे जो फूल आलेला आहे ना हे सुकून निघतंय आणि ह्याचं जे फळ आहे तो नंतर कलर लाल होतो ना असा.
लाईट्स आहेत तीन. हां, ह्याच्यानंतर याच्यात कन्वर्ट होईल. हां, ॲटोमॅटिक थोडे लाल.
मोठं होते फळ त्यानं.
पण नॅचरल ह्याची ग्रोथ किती आहे मिनिमम, असं ती अडीचशे तीनशे आहेच का ग्राम?
आता ही ह्याची एकदम नॉर्मल साईज आहे, ह्याच्यापेक्षाही मोठी साईज होणार आणखीन थोडंसं ग्रो होऊन अशी साधारण एवढी साईज तरी होऊन जाईल.
हां. हां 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 हां. आणि हे कुठेही लागतं आणि ह्याला ना काटे तसे, हे बघा जवळून दाखवते तुम्हाला, आणि जबरदस्त लागतात काटे.
काटे असतात.
आणि फळं पण तू आणि सरच कट करता ना, त्यामुळं तुमचं हा हे पण वाचतं ना, ते काय बोलतात, कमी होतं, जास्त वेळ लागत नाही, म्हणजे तुम्ही मॅनेज केला तर करू शकता.
हां, सगळं घरच्या घरीच करतो. लेबर कॉस्ट खूप कमी आहे.
आपल्या आता या दीड लाखात काहीच खर्च नाही, लेबरचा खर्च नाही, कुठला काही खर्च नाही, कसलाच खर्च नाही, अर्ध्याचा नाही, असं काहीच नाही.
हां. आ, ते त्यामुळे ओके.
तसं आपण लावलंय असं दुसरं.
हां, लातूर साईडला ह्या साईडला असाही पाऊस खूप कमी असतो, तर पणी कमी पाण्यावर येणारं पीक आहे आणि ठिबक सिंचन केले. किती बोर आहेत सर इथे?
एकच बोर आहे आपलं.
एकच बोर आहे. आणि आता पावसाळ्यात जरा पाऊस जास्त झाला तर काय नुकसान होतं ह्या फळांचं?
नाही नाही, नुकसान काही होत नाही याला, फक्त पाणी मध्ये न थांबायला पाहिजे याचं.
हां, म्हणजे इथंच असं आहे काय?
वडल्याला पाणी निचरा होऊन गेलं तर काही नाही.
हे बघा, हा नांदेड सिटीला जाणारा रोड आहे, मेन रोडच्या बाजूलाच आहे.
नागपूर नांदेड हायवे, तीनशे एकसष्ट नंबरचा हायवे.
नागपूर नांद हे ना तीनशे एकसष्ट. हे गाड्या भरपूर असतात ना. सरांचा मोठा मुलगा आहे सागर, तो चेन्नईला आहे. त्यांनी इंजिनिअरिंग केलं ना
हा, सत्य ते पहिले दोन दोन अक्षर सत्य विश्व केले ते असं.
सत्यभामा असं. हा, आई बाबांचं नाव आहे त्याच्यावरती ठेवले सत्यविश्व ड्रॅगन फ्रूट फार्म.
हा
आणि इथून शंभर टक्के सेंद्रिय उत्पादन फळं रोपं मिळतील, पूर्ण बाग लागवड करून दिली जाईल. हे खाली नंबर दिलाय, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्या बाजूला छोटंसं त्यांनी कॅन्टीनचं हे केलंय, सात बारा चहा स्पेशल मिसळ. आणि हे मला इथे बघा, हे असं आहे.
मग मग
पमूला तुम्ही ओळखता, गेल्या वेळेस होता तो माझ्यासोबत. कुठं फिरलो होतो रे आपण गोलाई. हे बघा पोहे आहेत गरमागरम. कसे प्लेट रे पोहे?
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये. हे बघा, हे
Eighty five rupees.
तेल जास्त टाकलंयस असं वाटायला मला, असं झालं.
नाही नाही, थोडं पाणी जास्त पडलं.
हम्म. तू कर सर्व्हिसिंग कर. आमच्यासाठी काय बनवणार आहेस?
चहा बनवतो, काय बनवायचं सांगा तुम्ही.
काय बनवू म्हणजे काय स्पेशल आहे?
स्पेशल तर काय
आणि इथं काय काय ठेवलं ह्यांनी? काय आहे रे हे सगळं? बिस्किट आहेत. ओके, टोस्ट बिस्किट, हे नमकीन, सगळं हे आहे इथे. वेगळं काय आहे खास इथलं? आमच्या पमूचा हॉटेलमधला सात बारा चहा पत्ता सांगायचा आहे, लोक येतील. हे भारी मस्त करतोय. नुसतं हे साखर की गूळ?
साखर.
साखर आहे का? प्युअर दुधातला. मी एक दोन फोटो. गरमागरम चहा आहे. कुठला चहा आहे ते माहिती देईल तो. सरांची जी शेती आहे ड्रॅगन फ्रूट, त्याच्या बाजूला हे हे केलंय छोटंसं हॉटेलसारखं. हे सरांसोबत असतात. पमूला तुम्ही अगर आधीच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल तर आपण गोलाई फिरलो होतो.
बर.
तर सरांच्या डोक्यात आलं की तुमच्या डोक्यात आलं हे?
सरांच्या डोक्यामध्ये आलं. त्याने म्हणले, मी पुण्याला होतो जॉबला.
हां हां
त्याने म्हणले की असं असं बाबा आपली जमीन आहे हायवेला.
हां, थोडं जोरात बोल.
त्याने म्हणले हॉटेल टाक. हॉटेल टाकण्यासाठी व्यवस्थित जागा वगैरे आहे, पॉईंट व्यवस्थित आहे. त्याच्यामुळं म्हणले त्याने हॉटेल टाकायचं, बघ कसं करतो.
हम्म.
चालते म्हणलं मी. पुण्याला असं पण नाही तुम्हाला एक सतरा अठरा हजार पेमेंट होते.
त्यातलं कट किती
त्यात काय ते दहा एक हजार उरत असते सगळं खर्च करून. पण इथं आता व्यवस्थित आहे हॉटेल वगैरे टाका, व्यवस्थित चालू आहे.
किती पगार पडतो
काय पंधरा वीस हजार काहीतरी पडत असेल आसपास.
ते आहे. आणि जे फळांचं आहे ना ते सेलिंग पण तुम्हीच करता.
हां, ते पण सेम.
हे सरांकडे म्हणजे त्यांचे फॅमिली फ्रेंड आहेत, तिथंच खालीच राहतात. किती वर्ष झालं रे?
मला आता कंप्लीट पंचवीस वर्ष जवळ झालं.
त्यांच्या मुलांना तर ते खूप छान घडवलेत, पण त्यांचे सोबत राहणारे किंवा फॅमिलीमधले तुम्ही दोघं, त्यांनाही खूप छान असं मार्गदर्शन करून खूप चांगलं चाललंय.
हां, आम्ही दोघं.
आणि इकडं गव्हर्नमेंटचे बसेस आहेत बाजूला, सगळं म्हणजे वॉशरूमची सोय आहे, फ्रीमध्ये असते, त्यामुळे सगळ्या कंपल्सरी गाड्या इथंच थांबतात.
हम्म. असतात.
हां, आणि काय काय बनवत, मला फक्त चहा दिला पण चहा खूप सुंदर झालाय.
हम्म.
कसं कप आहे?
दहा रुपये
कुठं यायचं हे चहा प्यायचं असेल तर?
कोळपा, नांदेड रोड कोळपा.
हां, काय आहे तुझ्या चहाचं नाव?
कोळपा सात बारा चहा.
कोणी नाव सुचवलं हे? ते पण सरांनी की तू
हे मी स्वतः सुचवलं.
नाही नाही, ते त्याचं
स्वतःने? त्यांनी सुचवलं.
स्वतः <chuckles>
वैयक्तिक आहे ते, त्याचं काय.
ते वैयक्तिक आहे का?
स्वतः सुचवलं. हां.
हां, काय काय देतोस नाश्त्यामध्ये?
नाश्त्याला पोहे असतात, अजून मिसळ वगैरे चालू करायचे थोडं.
हम्म. लवकर कर, मला नुसतं चहावर पाठवा लागलाय.
हां. <chuckles> नाही, बिस्किट वगैरे भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे.
नाही हां, बिस्किटची भरपूर व्हरायटी आहे, चहा आहे आणि सध्या पोहे आणि सुसेला म्हणजे. आणि इकडून तुम्ही जात असतील तर तुम्ही नक्की भेट द्या. पण हे ड्रॅगन फ्रूटचं किती महिने असते सर सीझन? किती महिने ते?
सहा महिने असतात.
सहा महिन्याचा असतो, जून ते दीपावली.
सहा महिने.
वर्षातून सहा महिने.
सकाळी विकायला तुम्ही ते चालू केल्यावर किती वेळ संपतात
किती एक दिवस तर लागते संपायला ड्रॅगन फ्रूट.
तेवढं? हां, त्याच्यानुसार.
हां.
पण आता माहिती पडले तर लोक येऊन थांबतात काय घेण्याचं?
हां, येऊन घेऊन जातात.
थांबतात, घेऊन जातात ते.
हम्म. चहाची काय रेसिपी सांगू नकोस, पण खूप ते कुणी शिकवलं?
हां, हां. नाही, मी एका जागी ट्रेनिंगला होतो तिथं.
हां,
एक चार पाच दिवस बघितलो कसं काय करायचं.
कसं काय
नंतर आपलं आपलं पत्ती वगैरे आणून आपलं आपलं व्यवस्थित चहा.
आपलं आपलं हे करा. आणि भाऊ कुठे गेला?
हो आहे.
काय ये संगम, ये बुवा तू बी लगेच.
तू होता सकाळी?
हा
ए ये की बाबा, चेहरा दाखव. हा आला होता मला घ्यायला.
ये इकडे,
दोघं मो तू मोठा आहे की तो मोठा?
मी मोठा आहे.
पण हा छोटा दिसतोय.
हम्म.
मी दोन कप चहा पिले.
ती खुर्ची घे इकडे.
हा, त्याला माहिती आहे चहा.
ये.
चहा तर खूप छान आहे. सकाळी तो बोललाच होता मला, पण त्यावेळेस काय त्याचा चेहरा मला एवढा दिसला नव्हता. चहा खरंच छान आहे. काय काय पुढे तुझ्या इथं खायला भेटेल? म्हणजे आमचे जे कोणी व्ह्युअर्स येतील किंवा आम्ही येऊ तर, म्हणजे एखाद्या वर्षात किंवा ह्याच्यात काय बनवणार आहेस वेगळं ह्याच्यामध्ये?
पुण्याची स्पेशल मिसळ.
पुण्याची स्पेशल मिसळ. दुसरं?
दुसरं काय, वडापाव भजी असं.
हां, हे तरी चालतं. कसं वाटतं, छान वातावरण आहे राहायला.
म्हणजे
मला वाटतं इथं तुम्ही ते रिसॉर्ट सारखं केलं तरी चालेल तुमचं छान पैकी.
नाही, तेवढं चालणार नाही की कसं कस्टमर लगेच जाणार आहे असं.
पण तरी नाही रे, ह्या अशा वातावरणात ते ट्राय करू शकतो आपण.
जास्त वेळ थांबत नाही. हां, कसं लगेच चहा पिते ते ड्रायव्हर वगैरे.
काय कुणाची साथ, सरांची की तुमच्या दोघांची?
सगळे.
सगळे सगळे खराब आहे सरांचे तर. नाही पण खूप छान वाटतंय. म्हणजे मुलं आपल्याच एरियात काय आहे ते छोटं मोठं व्यवसाय करतात. आपलं गाव सोडून पुणा मुंबईला गेलं तरी तिथं तेवढं हे परवडतं की पुणा मुंबई परवडतं?
हे बरोबर बरोबर.
सर कशामुळे विचार केले तुम्ही हे रोडवरती आहेत की हे दोघं असेच इकडं तिकडं जात होते?
ते असं पुण्याला येतो म्हणलं की बा तिथं झोप होणार नाईट डे असं ड्युटी उठलेली आहे. मग हे आम्ही विचार केले की बा असं असं करा आहे पॉईंट बघा.
हां हां हां.
ते थोडं बघितलं, मग त्यांना वाटलं बघा.
इन्व्हेस्टमेंट सगळी सरांची, फक्त तुम्ही करायचं नुसतं.
हो,
नाही नाही, खूप छान वाटत.
त्यांनी ते करून दिले. ते उद्देश कसं बाबा शेती बी होते, बघणं बी होते, सगळं करणं हां ते होते, विचार केला.
ते म्हणजे त्यांना ते पण मिळकत आणि हे पण मिळकत. हे जो एरिया आहे लातूर नांदेड सिटी हे आहे, रोड आहे सात किलोमीटरवरती.
लातूरून एक सात किलोमीटर अंतरावर.
सर कुठला रोड बोलले तुम्ही? हा मेन
नांदेड,
नांदेड,
नांदेड.
नांदेड नागपूर.
नागपूर, नांदेड.
हां, तर तुम्ही इथं थांबलं तर छान पाटी आहे सातबारा, जो आम्ही थंबनेलमध्ये फोटो दिलेला आहे, नक्की भेट द्या. त्यात आम्ही कधीतरी येऊ, व्यवस्थित दाखवू. आणि सीझनमध्ये तुम्हाला ड्रॅगन फ्रूट ते किती दिवस राहतं? आता हे पंधरा दिवसातून आलं तर काढल्या तर
एक काढल्यावर एक आठ दहा दिवस राहतात, दहा एक दिवस राहतात.
आठ दहा दिवस राहतात. तर चालेल, बघूया अजून लातूरमध्ये काय वेगळं आहे का. ह्याचा तर काय विचार केले नव्हते असं सगळं, पण खूप छान आहे म्हणून एक हे केलं. आणि सरांनी जेव्हा शेती केली ना तेव्हा लोक म्हणजे हा हे कसला प्रकार आहे किंवा इतकं तुम्ही इन्व्हेस्टमेंट काय करता, इतकं खर्च का, म्हणजे दहा बारा लाख शेतकऱ्यांना थोडंसं कठीण आहे, पण त्यांनी प्रयत्न केला, त्याला यश आलं. मला वाटतं तुम्ही पाच वर्ष ते केल्यानंतर शांतपणे बसले की पाच वर्ष किंवा सहा वर्षात ते उत्पन्न निघतं.
एक काहीतरी नवीन प्रयोग म्हणा, कसं आपल्याला शेतीची आवड आहे, काहीतरी करत वेळ नाही. आता रिटायर झाल्यावर बरंच काही करायचं आणखी इकडं तिकडं असं.
भरपूर भरपूर त्यांच्या इच्छा आहेत. तर चालेल, चला, कारण आमच्या आता लक्ष्मी येणार आहे, त्यांचं आगमनचं सगळं कार्यक्रम हे आहे, ते सुद्धा शूट करणार आहे. तर पमू येऊ दे की नको, हा असा गप्प बसायला असा नाही हा व्हिडिओमध्ये गप्प बसा. घरी कधी येणार आहे?
येणार आहे थोडं दहा वाजतील.
गावात लातूर का दाखवणं ह्या वेळेस तुला वेळ नाही. नाही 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 तुझं हॉटेल कर. चालेल चालेल.